आमदार बापूसाहेब पठारे यांच्याकडून अडीच तास पाण्यासाठी महापालिका प्रशासनाचा दशक्रिया विधी घालून निषेध. पालिका प्रशासनाकडून मागण्या मान्य. भैयासाहेब जाधव व संजय देशमुख यांनी अर्धमुंडन करून नोंदवला निषेध. वडगाव शेरी मतदारसंघातील नागरिकांना दररोज अडीच तास पाणी मिळण्यासाठी आमदार बापूसाहेब पठारे यांच्या नेतृत्वाखाली पुणे महानगरपालिकेवर धडक मोर्चा काढण्यात आला. मतदारसंघातील विविध मा भागातील नागरिकांनी मोठ्या संख्येने आंदोलनात सहभाग घेतला. आंदोलनादरम्यान रस्ते, पाणी, आरोग्य, उद्याने, स्मशानभूमी, लोहगाव, वाघोलीसह समाविष्ट गावांचा विकास आराखडा इत्यादी संदर्भातील मागण्या मा पालिका प्रशासनासमोर ठेवण्यात आल्या. सातत्याने पाठपुरावा करून संबंधित मागण्या पूर्ण होत नसल्याने आमदार पठारे यांनी महापालिका प्रशासनाचा दशक्रिया विधी करून आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या. जनतेच्या प्रश्नांबाबत महापालिका प्रशासनाला गंभीर गांभीर्य नसल्याचा आरोप आमदार पठारे यांनी यावेळी केला. मागण्यांच्या संदर्भात लवकरच प्रत्यक्ष पाहणी करून सर्व प्रलंबित कामे पूर्ण केली जातील असे महापालिका आयुक्तांकडून सांगण्यात आले. आमदार पठारे म्हणाले की नागरिकांच्या सहकार्याने आंदोलन यशस्वी झाले आहे. प्रशासनाने दिलेली आश्वासने आम्ही नोंदवून ठेवली आहेत. ती प्रत्यक्षात उतरवली जात आहेत की नाही यावर आम्ही स्वतः लक्ष ठेवू. नागरिकांच्या मूलभूत सुविधांची पूर्तता होईपर्यंत आमचा लढा सुरूच राहील. आंदोलन प्रसंगी ज्येष्ठ नेते प्रकाश मस्के, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक नानासाहेब आबनावे, संतोष भरणे, वसुंधरा उबाळे, मीना सातव, माजी नगरसेवक राजेंद्र शिरसाट, सुनील मलके, महेंद्र पठारे, हनीफ शेख, डॅनियल लांडगे, संतोष आरडे, भैयासाहेब जाधव, संजय देशमुख, रेखा टिंगरे, चंद्रकांत टिंगरे, सचिन भगत, किशोर विटकर, विशाल मलके, राजेंद्र खांदवे, शिवदास उबाळे, माजी उपसरपंच प्रीतम खांदवे, ॲडव्होकेट नानासाहेब नलावडे, सागर खांदवे, शिवानी माने, विक्रांत भोसले, पम्मी परांडे, दत्ता परांडे, संजय गलांडे, ॲडव्होकेट रेगे, कमल जगदाने, अरुण पठारे, संजय माने, केशव राखपसरे, प्रकाश सोनवणे, अझहर खान, सुभाष ठोकळ, विल्सन चंदेवाल, सुभाष काळभोर, जालिंदर कांबळे, निखिल गायकवाड, संतोष सुकाळे, निलेश जठार व मतदारसंघातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.